सर्वांनी आता आपल्याला विस्तृतपणे प्रशासकाची नियुक्ती निवडणुकीची स्थगिती याबद्दल आपल्याला सांगितले मी ते विषय सोडून आपल्याशी कारखान्यावर फक्त बोलणार आहे प्रशासक नियुक्त का झाला कारखान्याला स्थगिती का निवडणुकीला स्थगिती का मिळाली आणि सभासदावर गेले तीस वर्षात दोन हजार दोन पासून त्यांच्या ताब्यात कारखाना आहे दोन हजार दोन सालापासून सभासद आणि कामगार कारखान्याचे यांच्यावर कसा अन्याय झाला हे मी आपल्याला थोडक्यात सांगतो पहिल्या पंधरा वर्षात कारखाना चालवायला दिला इथं माझ्या शेजारी उद्योगपती बसलेले आहेत आपल्या सर्वांचे नेते रणजित सिंह नाईक दुसरे उद्योगपती इथं बसलेले शिवरूपराजे माझ्या उजव्या हाताला विलासराव नलवडे हेही उद्योगपती हे तुम्हाला सांगतील किंवा तुम्ही अभ्यास केला असेल कोणताही कारखाना तीन आर्थिक वर्षात कुठल्याही तीन आर्थिक वर्षात तो पूर्वपदावर आल्याशिवाय राहत नाही कोणतीही संस्था असते आज पंधरा वर्ष कारखाना चालवायला दिला पहिल्यांदा त्यावेळेस सांगितलं गेलं सभासदांची फसवणूक कशी होती सभासदांना सांगितलं तर कारखाना चालवायला नाही दिला तर हा कारखाना लिलावात निघेल आणि मग आपला ऊस कुठं जाणार गरीब बिचारे सभासद भोळे मोठ्या घरातली लोकं बोलत आहेत प्रस्थापित लोकं बोलत आहेत श्रीमंत घरातली लोकं बोलत आहेत त्याचं ह्या गरिबांनी विश्वास ठेवा एकशे वीस रुपये टनाला कारखाना शेवटच्या पाय पाच वर्षात एकशे वीस रुपये टनाने कारखाना दिला शंभर एकशे दहा आणि एकशे वीस प्रत्येक वर्षाचे पाच लाख टन गाळप होते त्यावेळेस सांगितलं गेलं आम्हाला ऐंशी कोट रुपये कर्ज आहे आता पंधरा वर्ष कारखाना गाळप झाल्यानंतर कर्ज फिटलं पाहिजे की वाढलं पाहिजे आपल्या कारखान्याचं कर्ज कमी व्हायच्याऐवजी पंधरा वर्षानंतर वाढलं आणि ते वाढून वाढलं ते वाढलं यांनी एकवीस एकर आमच्या सभासदांच्या मालकीची जमीन विक्री केली ते पैसे गेले कुठं गळपात आलेले पैसे गेले कुठं आणि मग तुम्ही जर म्हणत होता की पंधरा वर्षात आम्ही कारखाना नील करून गतवैभव प्राप्त करून देऊ तर पुन्हा पंधरा वर्षासाठी तुम्ही चालवायला का दिला बरं जो दिला ती दिला एकशे वीस रुपयावरनं तीस रुपये टनावर आले कारखाना खर तर भाडं वाढलं पाहिजे बरोबर आहे ना भाडं एकशे वीस वरन दोनशे वीस दोनशे रुपयापर्यंत भाडं गेलं पाहिजे होतं टनाला तर ते ती आले तीस रुपया दीड कोटी रुपयाला सीझन दिलाय कारखान्याचं दीड कोटीला सीझन म्हणजे पाच लाख गळीत आहे पाच तरी पंधरा तीस रुपये टन महाराष्ट्रात एक असा कारखाना मला दाखवा आम्ही आरोप करत नाही आरोप करायला अजिबात बसलो नाही आरोप करायचं कॉन्ट्रॅक्ट त्यांनी घेतले शिवाय द्यायचं यांना सगळ्यांना कॉन्ट्रॅक्ट त्यांनी घेतलेले हे काम करणारी मंडळी सगळी सन्मान्य श्रीमंतांना आम्हाला प्रश्न विचारायचा आहे महाराष्ट्रात एक असा कारखाना दाखवा आम्हाला की तीस रुपये टनाने भाडे देणारा दे कारखाना दाखवा आम्ही निवडणूक नाही आम्ही कारखान्याचा विषय सोडून देऊ मनमानी प्रचंड भ्रष्टाचार आता नवीन दिला आहे त्यात काय केलंय सतरा कोटी रुपये डिपॉझिट आता आपण जर एखादी खोली भाड्याने दिली किंवा एखादा गाळा विलासराव भाड्याने दिला तर आपण काय करतो त्याचं डिपॉझिट घेतो आणि गाळा भाड्याने देतो तो त्याचं केन्युअर संपल्यावर त्याचं त्याला डिपॉझिट परत देतो यांनी उलट केलेले काय त्याचं नाव गजनीचं मोहम्मद काय कुठलं ते त्याचं ते घ्यायचा मला मोहम्मद तखलकाचं काम कसं आहे मोहम्मद तखलक सतरा कोटीपैकी साडेआठ कोटीवर साडेबारा टक्क्याने व्याज श्रीराम सहकारी साखर कारखान्याने जवाहरला द्यायचंय मग ते व्याज वर्षाला होतंय एक कोटी दोन लाख ते पंधरा वर्षाचं होतं पंधरा कोटी तीस लाख म्हणजे तो देणार सतरा <coughs> कोटी आणि व्याजाचे पंधरा कोटी वीस लाख म्हणजे बत्तीस कोटी तीस लाख तो घेऊन जाणारे कुठला धंदा काढला अरे किती सभासदांना पिळाल किती फलटण तालुक्याच्या गोरगरीब शेतकऱ्याच्या पैसे खाल मला काहीतरी लिमिट आणि एवढं होऊन या संस्थेचं पंधरा वर्षातलं तुम्ही दाखवा माझ्याकडे करार आहे मी कागदपत्राशिवाय कधीही बोलत नाहीत माझ्या पहिल्या पंधरा वर्षाचा करार आहे तुम्ही त्या पंधरा वर्षातला भागीदारी संस्था काढली तुम्ही करार केला त्या भागीदारी संस्थेचा गाळप परवाना त्यांनी मला दाखवावा त्या भागीदारी संस्थेच्या नावावर साखर तयार केली ती दाखवा त्या भागीदारी संस्थेच्या नावावर असलेल्या गाळपाचं पोत मला दाखवावं त्या भागीदारी संस्थेच्या नावावर साखर विक्री केली ते दाखवावं हो सभासदांना तेच भागीदारी संस्थेच्या नावावर ऑडिट झाले दा दाखवावं त्या भागीदारी संस्थेला नफा किती झाला तोटा किती झाला हे दाखवावं हे जर तुम्ही सभासदांना दाखवत नसाल तर तुम्ही कोठ्यावधी रुपये या श्रीराम सहकारी साखर कारखान्यात खाल्लेले सभासद ना या नात्याने मला सभासदांपुढे हे दाखवणं अत्यंत माझं कर्तव्य आहे हे कर्तव्य मी आज तुमच्या समोर मांडतोय फलटण तालुक्यातल्या श्रीराम कारखान्याच्या सभासदरला माझी विनंती मोठा प्रश्न आहे हा एका प्रेसमध्ये होणार नाही आम्ही तुमच्यासमोर येणार आहोत भूमिका मांडणार आहोत आणि प्रशासकाच्या मार्फत जे काय निघणार आहे ते तर फार मोठा घोटाळा निघणार आहे तो काय प्रेसमध्ये सांगता मी येणं शक्य नाही एवढा ना मोठा घोटाळा आहे तो आम्ही फलटण तालुक्यातल्या लोकांसमोर मांडणार आहोत आणि सभासदांना खऱ्या अर्थाने न्याय देणार आहोत की जो कारखाना शेतकऱ्यांच्या मालकीचा होता तो खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्याच मालकीचा राहिला पाहिजे दुर्दैव फलटण तालुक्याचे दोन सरकारी साखर कारखाने गाळप करतायत दोन सरकारी साखर कारखाने गाळप करतायत आणि दोन इंडिविज्युअल माणसं दिनदास नफा खात एक कोल्हापूरचे आणि एक फलटणचे गेले पंधरा सतरा वर्ष हे तर हात चालू आहे सभासदांना कारखान्यात येऊन दिलं जात नाही आवाज उठवून दिला जात नाही संचालकाला तर ओ काय तुम्हाला सांगायचं त्यांच्या संचालकाने मला सांगितलं काय त्यांची अवस्था आहे ती त्यांची दुखणी मलाच माहीत आहे त्यांची बिचाऱ्यांची तर दुखणी वेगळीच आहे तर ज्या कारखान्यात धरी सभासदाला किंमत नाही संचालकाला किंमत नाही कामगाराला किंमत नाही कोणालाच किंमत नाही अशा प्रकारच्या कारखान्याचे हे कामकाज चालू गेले अनेक वर्ष हे तुमच्यासमोर आम्ही मांडलेले पलटण तालुक्यातल्या सर्वसामान्य कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याचे हे घाम गाळलेले पैसे खातायत ते पैसे खाल्लेले पैसे गेले पंधरा सतरा अठरा वर्षातले आम्ही त्यांच्या घशातनं पोटातनं वडून काढल्याशिवाय राहणार नाही एवढं या ठिकाणी निश्चित सांगतो मगाशी जे मी तुम्हाला सांगितलं श्रीराम सहकारी साखर कारखाना आणि जवाहर सहकारी साखर कारखाना असा मिळून त्यांनी तिसरी संस्था कोणती काही भागीदारी संस्था श्रीराम जवाहर शेतकरी सहकारी साखर उद्योग ह्या उद्योगाचं मला एक अकाउंट बँकेचं दाखवा त्या पंधरा वर्षातला दरवर्षी झालेला ऑडिट दाखवा ऑडिट केलेलं नाही अकाउंट नाही गाळप नाही त्या संस्थेचा हिशोब नाही त्या संस्थेचं नफा तोटा ताळेबंद पत्रक नाही त्या संस्थेचा अहवाल नाही म्हणजे ती संस्था स्लिपिंग ठेवली गाळप केले सिरामनी आणि दोन सरकारी संस्था मगाशी मी म्हणलं दोन सरकारी संस्था गाळप करतायत दोन इंडिव्हिज्युअल माणसं हा नफा गेल्या पंधरा वर्षातला नफा गेला कुठं त्यांनी दाखवावं की गेल्या पंधरा वर्षातला मागच्या वेळेस पंधरा वर्षात त्यांनी कारखाना दिला त्यातला नफा किती झाला ते म्हणतात तोटा झाला तर तो तोटा किती झाला काय तुमच्याकडे आहे तोटा दाखवायला त्याला ऑडिट व्हावं हो लागतं दरवर्षी ते ऑडिट सुद्धा त्यांनी केलं नाही त्यामुळं मी जे म्हणतोय की दोन सहकारी सरकार कारखाने गाळप करतायत पण दोन इंडिविज्युअल माणसं नफा वाटून खातायत अशा अवस्था भलटण तालुक्यातल्या श्रीराम सहकारी साखर कारखान्यातील सभासदांची प्रचंड शोषण गेले पंधरा सतरा अठरा वर्षात चालले मोर्ती साहेब आता श्रीरामवर कशाचं काय तर आता भागीदारीचं काय जी भागीदारी त्यांना कारखाना चालवाय चालवायला त्याचं पुढं काय भागीदारी आम्ही जे इथे बसलोय ना सगळे ही शेतकऱ्यांची पोरं आहोत आम्ही सभासदांना तुमच्या मार्फत सांगतोय की तुमच्यावर आत्तापर्यंत दराचा अन्याय त्यांनी केलाय कारखाना चालवून द्यायला पहिल्यांदा आमची बॉडी बसल ना सभासदांनी संधी दिली पहिल्यांदा आम्ही करार मोडून काढू आणि माळेगाव सोमेश्वर यांच्या तोडीचा दर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही आणि ते काय सांगतात दर दिला दर दिला दर दिला एफ आर पी पेक्षा एफ आर पी पेक्षा एकही रुपये श्रीराम सहकारी साखर कारखान्याने जास्त दिलेला नाही एफ आर पी देणं तुमच्यावर बंधनकारक कारकच आहे तुम्ही काय आमच्यावर उपकार करताय सभासद म्हणून आपण जस आत्ता सांगितलं की सभासदांच्या आहे ना आहे ना आता जमीन विक्री केली पंधरा वर्ष गाळप केल्यानंतर आपला कारखाना नील असला पाहिजे मग आपला जर कारखाना नील नसेल तर त्यांचाच अहवाल आहे हा हा का मी छापून आणलेला नाही आणि ते त्यांचा असून सुद्धा त्यांना तो मान्य नाही आता त्याला इलाज नाही आता ते बोग अहवाल छपत असतील तर मला काय म्हणायचं नाही तर या अहवालामध्ये मी तुम्हाला दाखवतो की एकशे बत्तीस कोट रुपये देणार भाग भांडवल सोडलं सतरा कोटी वजा केलं तर अजूनही श्रीराम सहकारी का साखर कारखान्याला एकशे पंधरा कोट रुपये देणार मग तुम्ही पंधरा वर्ष साखर कारखाना चालवून केलं काय नक्की कशा करता सभासनाला फसवलं कशा करता आमच्या जमिनी घालवल्या का एकशे बत्तीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये वर्ष मी भाग भांडवल धरत नाही कायद्याने धरलं नाही पाहिजे तेरा आणि चार सतरा सतरा वजा केले तर एकशे पंधरा कोटी रुपये राहतात अजून दे नाही त्यांचा तपशील आहे हा ते म्हणतात नील झालाय पण नील झालाय तर परत दीड कोटीने कशाला दिला दीड कोटीने अशासाठी दिला की तुम भी खाव कोल्हापूरवाले हम भी खाते है और फलटणवाले सो जाते है तर आता कोणी इथला झोपलेला नाही सर्वसामान्य सभासद सुद्धा जागा झालेला आहे त्याला त्याच्या हाती कळायला लागलेत इथं सन्मान्य रणजित सिंह नाईक निंबाळकर आहेत ते एका खाजगी कारखान्याचे मालक आहेत अरे तुम्ही त्यांच्याशी कॉम्पिटिशन कशाला करता खासगी काय करता तुमच्यात हिंमत आहे ना कारखाना चालवायची माळेगावशी सोमेश्वरशी करून दाखवा ना तुम्ही त्यांचं सांगा ना तुम्ही आणि सारखे हेच कसे दिसतात श्रीनिवास बापूच्या बद्दल बोलायचा घास आहे का तुमचा घास आहे का श्रीनिवास बापूच्या बद्दल बोलायचं आणि हा तरी दहा वर्ष श्रीराम पेक्षा जास्त दर देतायचे तरी आम्ही म्हणतो तुम्ही थो खाजगी थोडा वेळ बाजूला ठेवू आम्ही सरकारी साखर कारखान्याची कॉम्पिटिशन सरकारी साखर कारखान्या बरोबर चालली पाहिजे का खाजगी बरोबर चालली पाहिजे सहकारी साखर कारखान्याची कॉम्पिटिशन सहकारी साखर कारखान्याबरोबरच चालली पाहिजे आणि खाजगीवाल्याची खाजगी बरोबर चालली पाहिजे तुम्ही गरज येता हा भाग वेगळा आहे सहकारी साखर कारखान्यापेक्षा जास्त हा भाग थोडा वेळ बाजूला तो पण तुमच्याशी आमची कॉम्पिटिशनच नाही आमची कॉम्पिटिशन माळेगाव आणि सोमेश्वरची का आम्ही चांगल्या मासेज करू हो नाही आपण बारामतीशी कॉम्पिटिशन करतोय ना आता शहराशी मग आता कारखान्याच्या बाबतीत आपण कसं काय पुन्हा येतो मागे